हॅलो गाईज, कशा आहात? मजेत आहात ना? तर खूप दिवसानंतर ब्लॉग अपलोड करणार आहे मी आत्ता. तर आपण आता चहा पिण्यासाठी थांबलोय. गावी गेलो होतो, पुण्याला निघालोय.
प्रत्येक वेळी जेव्हा पुण्याला निघतो तेव्हा आम्ही हा प्रेमाचा चहा पिल्याशिवाय पुढे जात नाही. प्रेमाचा चहा हा क्वालिटी खूप छान आहे, त्याच्यामुळे इथे थांबावंच लागतं. नाही थांबलं तर पुढे चहा कुठे पिणार, मग हा पिल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. आणि पार्थ आर्यसाठी इथे ड्रायफ्रूटमधले बिस्किट घेतलं, त्यांना म्हटलं मलाही द्या. आणि वातावरणसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान होतं, पाऊसही नव्हता. त्यानंतर आर्य आणि पार्थचं काय चाललंय आपण बघूया.
झालं का खाऊन? आर्य पवार,
हॅलो. हाय.
तुझं झालं का खाऊन रे? टकूचं टकूचं घातलंय का तू? मला मला नाही दिलं तू खायला? संपलं का? आता मला पाहिजे. दे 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 दे.
इथं आमचा आर्य टेबलच्या खाली कशासाठी बसला असेल? आर्यचं इकडे खेळून झालं आणि तेवढ्यातच आम्ही पुण्यासाठी निघालोय. कुठे काय करेल हा याचं काही सांगता येत नाही. वातावरण छान होतं, म्हटलं लवकरात लवकर निघावा, घरीसुद्धा पोचायचे. आणि त्यानंतर थोड्याच वेळात दहा ते पंधरा मिनिटात खूप जोरात असा पाऊस आला. मग आम्हाला काही करता आम्हाला तिथेच थांबावं लागलं. थांबल्यानंतर पाऊस आहे म्हटल्यावर आता मटकी भेळ घेतलीच पाहिजे, त्याच्यामुळेच आम्ही एक मटकी भेळ पण मागवली खाण्यासाठी मुलांसाठी.
चल खाऊ. ते हालतंय.
पाऊस खूप जोरात होता. तिघांनी जर्किंग आणलं, पण मी तर जर्किंग बिर्किंग काहीच नाही, तशीच गावाला गेले, त्याच्यामुळं आता थांबावंच लागलं. त्यानंतर मग मटकी भेळ घेतली आणि भेळ खाऊन झाल्यानंतर एक चहा घेतला.
तर आत्ताच आम्ही घरी पोहोचलो आणि आत्ता वाजले साडेतीन. अडीचलाच पोहोचलो असतो, पण पाऊस खूप म्हणजे खूप जोरात आला, त्याच्यामुळे मी थांबले साईडला. आणि तिथे मस्त भेळ वगैरे एक कप चहा घेतला आणि मस्त थोडा वेळ थांबून आराम केला. आणि हे नपडं आहे ना, गॉगलच नव्हतं लावत आहे ना. तर
हे सगळं आपण घेऊन आलोय पुण्याला. हे आहेत आळूवड्याचे पानं, धान्य आहे, कांदे आहेत आणि आळूवड्याचे पानं दारात लावले होते म्हणून आई म्हटलं घेऊन जा. आणि इकडे शेंगा आहेत ज्या आजींनी नीटनेटक्या करून दिल्यात, घरी गेल्यानंतर भाजी करून ह्याची खा असं सांगितलेलं आहे. आणि दारामध्ये मिरच्यांचे झाडं होते, तर मी मिरच्यासुद्धा तिथनं घेऊन आली आहे. आणि त्यानंतर इकडे आहे आपल्याकडे भेळ, ती आम्ही अर्धी खाल्ली आहे घरी आल्यानंतरसुद्धा. आणि हा आहे काळा घेवडा जो की आईंनी दिलेला आहे.
आणि हा दोन दिवसापूर्वी आणून ठेवल्यामुळे थोडासा काळा पडला आहे, पण आतमध्ये चांगला असतो. इकडे आहेत काकडी, मुलांसाठी माझ्या बिस्किटं दिल्यात आईंनी. हे तर आणले, पण ह्यातून आम्ही महत्त्वाचं म्हणजे कॅडबऱ्या विसरून आलो आहे. बाकी अजून दोन तीन गोष्टी होतं तो पण विसरून आलो आहे. सकाळी खूप घाई असल्यामुळं लक्षातच नाही आलं, डोक्यातच नाही आलं कॅडबरी वगैरे. मग आता जेवायचं काय, आलो आहे पण जेवायचं काय, तर जेवण्यासाठी पण आईंनी करून दिले, चपाती दिली आहे आणि सांडग्याची भाजी दिली आहे. म्हटल्या घरी गेल्यानंतर कधी तुम्ही करणार, जायला उशीर झाला तर त्यापेक्षा घेऊन जा आणि गरम करून खा घरी गेल्यानंतर. मग आम्ही आता हे खाणार आहोत.
तर चला आता आम्ही जेवण करतो. चपाती आणि भाजी आम्ही घरनं करून आणलेली आहे. आईंनी सकाळी चपाती आणि सांडग्यांची भाजी आम्हाला करून दिली आहे, कारण घरी यायला लेट होईल तर कधी करायचं आल्यानंतर, त्याच्यामुळं त्यांनी डबा वगैरे दिला आहे. आता तो आम्ही खातो आणि थोडा आराम करतो. तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.